नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत की किचन मध्ये काय बनतंय. आई आली आहे, आजी आली आहे ना, म्हणून एक ना एक रेसिपीज बनणारच आहे. आई, ही रेसिपी काय,
बटाट्याचे वेफर्स.
कसे बनवतात?
हे बटाटे असे सोलायचे,
हा,
असं साल काढायचं त्याचं. साल काढल्यानंतर एक पाण्यात टाकायचे, असे किसायचे त्याला.
हो,
झाले वेफर्स तयार. वेफर्स तयार झाले.
त्याचं पुढे कसं करायचं?
आता हे गरम पाण्यात टाकायचं, पाण्यात मीठ टाकायचं, त्याच्यात उकडून घ्यायचे, गाळणीत चाळणीत टाकायचे आणि मग पसरून द्यायचे.
हा हा हा.
वाळल्यावरती तळायचे.
तर मंडळी, ही रेसिपी आवडली तर तुमच्या घरी करा आणि कमेंट करा. बाय.
ما تسيب يا حبيبي الراب والروكس، شيك شاك شوكس، شيك شاك شوكس. ما تسيب يا حبيبي الراب والروكس وتعال.